नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रात आपण बरेच शेतकरी निर्मल सीडच्या तूर, मूग, उडीद या पिकाबद्दल आपण जाणकार आहात आणि हा महाराष्ट्रात तूर हा अतिशय एक महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. आपण निर्मल सीडच्या संशोधित वाणात आज बरेचपैकी म्हटलं तर एक प्रामुख्याने सांगायचं म्हटलं तर दोन जाती आज महाराष्ट्रात बरेच शेतकरी आपण लागवडी करत असतात. त्यातलं एक म्हणजे निर्मल दुर्गा, निर्मल थर्टी नावाने मार्केटमध्ये प्रचलित वाण आहे आणि बरेच शेतकऱ्यांना ज्ञात आहेत. दुर्गा ही वाण मध्यम उशिरा म्हणजे एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसात तयार होतो आणि ही कोरडवाहू असेल, बागायत असेल, ह्या भागामध्ये शेतकऱ्यांना अतिशय चांगला उत्पन्न देऊन जाणारा वाण आहे. ही वाणसुद्धा आपण आंतरपीक म्हणून घेऊ शकता किंवा सरळ वाण म्हणून घेऊ शकता आणि ही वाण मर रोगाला बळी नाही पडत आणि वांजोटी रोगाला सुद्धा बळी पडत नाही, म्हणून शेतकऱ्यांचा एक गळ्यातला ताईत बनलेले आहे. आज शेतकरी अतिशय प्रामुख्याने कोरडवाहू लागवड असेल किंवा बागायतसाठी असेल दुर्गा वाण लावत असतात. दुसरी वाण सांगायचे म्हणजे निर्मलचं एक नवीन वाण आता मार्केटमध्ये N T L six six nine ही वाण पूर्व नावाने प्रचलित आता गेल्या दोन तीन वर्षापासून मार्केटमध्ये तुम्ही पाहतात. ही वाण प्रामुख्याने मध्यम उशिरा येणारी वाण आहे. एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस कालावधी असल्याकारणाने कंपनीने ही वाण प्रामुख्याने असेल त्याच्याकडे जमीन भारी आहे, पाण्याचे नियोजन आहे, त्या शेतकऱ्यांनी जर लागवड केलं तर हे वाण अतिशय जास्त उत्पन्न देणारा वाण आहे. ही वाणसुद्धा मर रोगाला आणि वांज रोगाला बळी पडत नाही आणि एका दाण्यामध्ये पाच ते सहा दाणे आहेत, टपोरे शेंगा आहेत, डाळ क्वालिटी पण चांगली आहे आणि उत्पन्नाला भरघोस उत्पन्न देणारा वाण आहे. जर आपण शेतकरी असाल, तूर लागवडी करत असाल तर हे प्रामुख्याने हे दोन जातीचा उपयोग करावा आणि लागवड करत असताना सुद्धा आपण आंतरपीक घेत असाल तर भारी जमीन असेल तर मध्ये आंतरिक असेल तर आठ बाय एक अंतरावरती किंवा मध्यम ते भारी जमीन असेल तर सहा बाय एकवर लागवड करून त्यातलं आंतरपीक मूग किंवा उडीद किंवा सोयाबीन ह्या पिकात जर घेतला तर हे करता येतं. आणि प्रामुख्याने हे लागवड करत असताना साठ ते पासष्ट दिवसानंतर शेंडी खोडून जर इतर काळजी घेतल्यास आपण म्हणजे खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, रोगप्रतिकारासाठी किडे व्यवस्थापन जर केले तर प्रामुख्याने कप कपाशीपेक्षा सुद्धा ही तूर एक अतिशय उत्पन्न देणारा पीक म्हणून आपल्याला उपयोग पडू शकतो. इतर माहितीसाठी परत आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.